अरे तुम्ही सेवा करचीला मग आम्ही कवा करायची? आणि यांच्या पडळकर साहेब ह्यांच्या घरात पोरग जन्माला आलं, बारसं झालं, मोठं व्हायला लागलं की गावातल्या हुजऱ्यांचं मुजऱ्यांचं चालू, हे साहेबांचं पोरग फार बुद्धिमान आहे, प्रचंड अभ्यास आहे आणि यांची नावं बी लय भारी असते ती. सिंह सिंह, रणजित सिंह, दिग्गज सिंह, धैर्य सिंह, सगळं सिंहच जन्माला येते. आणि आमच्याकडे काय सगळी मरकुड येते ती, अवघडच आहे. आणि पडळकर साहेब हे लय भारी गडी आहेत. आता सरकार आपलं आलंय, आता साहेबाकडे जॅकेट घालून हे करून जाणार देवेंद्र साहेबांचं आणि म्हणणार फडणवीस साहेब तुमच्यासारखा बुद्धिमान माणूस नाही, फार साहेब तुम्हाला दूरदृष्टी, साला लगेच चिकन तिकडं उडी मारते ती. आणि आमच्यासारखं बांधावच बसतंय, अरे गेलं गेलं गेलं. आणि मग आम्ही आपला बोर्ड झगाटतोया आणि घरला येतोया, बायको म्हणते काय झालं, मग आम्ही म्हणतोय शिमगाच आलाय आपल्या वाटणीला. आणि लाजत नाहीत बर का. आणि पुन्हा पाठिंबा कसा दिला म्हणते ती, आम्ही महाराष्ट्राच्या विकासाला पाठिंबा दिलेला आहे. वा पट्यानू.